ज्यावेळेस दुधाला रेट वाढतो त्यावेळेस लोक अवमाप किंमत देऊन गाई खरेदी करतात, ते गाई दुधाला रिवर्स येत नाही.
बर,
चार साडाला पूर्णपणे आम्ही बांधील राहतो आणि अंग बाहेर आम्ही गाई इथं मेडिकल चेकअप करून सुद्धा देतो.
ओके.
पहिला रूला चोवीस ते पंचवीस लिटर दूध काढन. आज येऊन तिसरा दिवस आहे, एका टायमाला साडेनऊ दहा लिटर दूध भरते ह्याला आता सध्याला. पहिला रूला सत्तावीस लिटर दूध देईन.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, krushi salla यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट्स आलत्या की माऊली डेअरी फार्मचा परत एकदा व्हिडिओ बनवा आणि जे नवनवीन लॉट्स येतात तर ते व्हिडिओच्या माध्यमातून दाखवा. तर मंडळी, आत्ता बँगलोरवरून नवीन लॉट आलेला आहे. या लॉटमध्ये आठ गायी आहेत आणि या गायी कशा आहेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आपले जे माऊली काऊ फार्मचे ओनर आकाश दादा, त्यांचा आपण प्रथम परिचय जाणून घेऊयात. नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्ते नमस्ते साहेब, मी माझं नाव भैया, मला आकाश नावाने पण जरा भैया नावाने ओळखतात.
बर बर. तर आज किती गायी आहेत?
टोटल आठ गाय आणलेले साहेब, त्यातले तीन गायी सेल झालेले आहेत.
हा, हा जो लॉट आलेला आहे तो किती दिवस झाला आलाय?
काल मला वाटतं साहेब साधारण तर एक दहा वाजता गाडी आली सकाळी, साधारण दहा वाजता गाडी आलेली आहे.
हा, बर बर. आता या ज्या लॉटमध्ये गायी असणार आहेत यांची जरा खासियत सांगा. काय आपण पहिल्या लॉटमध्ये पण गायी बघितलेल्या, त्या पण खूप छान होत्या.
बरोबर आहे, बरोबर.
बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केल्या आणि जवळपास आपला व्हिडिओ तो चाळीस हजारापर्यंत शेतकऱ्यांनी पाहिला.
हो हो बरोबर आहे साहेब.
तर आजचा हा लॉट कसा असणार आहे ते आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
साहेब सगळ्याच गाई एक नंबर आहेत.
हम्म.
जास्त करून आम्ही फर्स्ट लॅक्टेशनवरती भर देतो, कारण की जेणेकरून गाई लॉंग लाईफ राहते.
बर बर.
प्रत्येक शेतकऱ्याची मानसिकता अशी असते की बाबा आपण जर एकदा गाय खरेदी केली तर कमीत कमी ते आपल्या गोट्यामध्ये तिचे चार वेतं तरी व्हावी आणि झालीच पाहिजेत, तर तो धंदा परवडतो.
हा, बर बरोबर बर.
ब्रिडिंगवर काम करता येतं म्हणा, जो पैसे मोजलेले असते त्याचा मोबदला घेता येतो.
हा, बर.
त्याच्यामुळे जास्त करून आम्ही फर्स्ट लॅक्टेशनमध्ये दोन दात, आदत, चार दात अशा गायी खरेदी करतो घेतानाच.
हा हा हा, बर बर.
लॉंग लाईफ फायदा होतो त्याचा सगळ्याच गोष्टींसाठी.
हम्म, हम्म, हम्म. तर मंडळी, आपल्या दादांचं असं म्हणणं आहे की फर्स्ट लॅक्टेशनवर आपण भर दिला पाहिजे, कारण की आपल्या गोट्यात ती गाई लॉंग लाईफ टिकते आणि लॉंग लाईफ दूध पण देते.
काय होतं साहेब, हे जी गाय आता तुम्ही एकदा समजून चाला की बाबा तुम्ही पहिल्या रुची गाय घेतली तर ते गाईला तुम्हाला तिचे दुरोगामी परिणाम चांगले असतात की तिथं ब्रिडिंगवरती चांगलं काम करता येतं आणि पूर्ण कसदार असते.
हा, बर. हा,
तीन येतापर्यंत गाय पूर्ण क्षमतेने गाय दूध देते.
बरोबर बरोबर
घेताना जर तुम्ही तिसऱ्या लॅक्टेशनची जर गाय घेतली तर त्याचा पुढं काय उपयोग नाही ना.
बरोबर बरोबर आहे. बरं.
आणि काय काय लोकांना असं पण असतं की बाबा आम्हाला सेकंडचे द्या, नवीन जे धंद्यात उतरलेले असतात पहिला रुस त्यांना एवढं समजत नाही लवकर, त्याच्यामुळे काय सेकंड बी घेतात.
हा हा, बरोबर. हा हा हा. आता मला एक सांगा, जे पहिला रो कालवड असते म्हणजे नुकतीच म्हणजे थोडे दिवस राहिले, आता ही धरा, ही पहिला रोज आहे का?
हां हा हे पहिला रोज आहे, चार दात आहे
बर, आता ही पहिला रो किती दूध देऊ देऊ शकते आणि दुसऱ्या वेतात वेल्याच्या नंतर किती देईल?
साहेब. ही गाय आता पंचवीस ते सव्वीस लिटरच्या आसपास दूध काढणार, चोवीस पंचवीस सव्वीस असे लिटर दूध काढणार.
बर. हा.
आणि हीच गाय त्या शेतकऱ्याच्या दारात पूर्णपणे सेट झालेली असते त्या वेतामध्ये, त्याच्यामुळे ती गाय दुसऱ्या वेताला तीस प्लस कधी पण दूध काढते, कधी पण दूध काढते.
हम्म. बर बर.
आणि बऱ्याच शेतकऱ्यांना ह्याचा अनुभव बी असेल की म्हणजे मी बोलतोयच असं नाही, ज्यांनी कोणी ह्या गाई घेतल्या असते आणि पिळले असते आणि पूर्ण एक गाई गोट्यात सेट झाल्यावर किती दुधाला फरक पडतो हे जाणवतं.
हा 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 हा. हम्म.
पण ते काय फक्त बोलण्यापुरतंच नाही, ते प्रॅक्टिकली केल्यावर ते समजून पण येते.
बर बर बर. हा हा हा. बरं, तुम्ही आता ही पहिला रो पंचवीस सव्वीस लिटर दुधाची क्षमता म्हणताय, तर कोणत्या बेसवर म्हणताय ही क्षमता?
हां हां तिचं बॉडी स्ट्रक्चर, तिचा जो ब्रीड आहे त्याच्यावरती ते ठरलं जातं.
हा हा.
कासाची ठेवण, udder quality, milk vein, face quality, leg score, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यावरती गाईचं दूध ठरलं जातं की गाई दूध किती देईन दूध.
बर. हा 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 हा. बरोबर बरोबर
आणि तसं बी काय नाही, कधी कधी साहेब साधी साठ हजाराची सुद्धा गाई तीस लिटर दूध देऊन जाते.
बरोबर आहे, पण ते लॉंग पिरियड साठी नसेल ते.
म्हणजे हा असं की आता दूध धंदा जर म्हणलं तर तसा तर फार परतळीत नाही साहेब, पण हा धंदा परतळीत नाही म्हणून आशा सोडणं हे पण चुकीचं आहे.
बरोबर आहे. हम्म हम्म हम्म.
ह्या धंद्याला पुढं आयुष्यामध्ये भरपूर भरपूर मोठ्या प्रमाणात व्हॅल्यू येणार आहे. फक्त थोडासा संयम गरजेचा आहे.
बरोबर. राईट राईट.
आणि ह्याच्यावर जो माणूस ब्रिडिंगवर काम करेल, स्वतःच्या गोट्यामध्ये स्वतःची ज्यावेळेस गाय तयार होईल तोच सक्सेस होणार आहे.
हा. हम्म. बरोबर.
आम्ही एका गाई शेवटी आम्ही विकायलाच बसलेलो, आम्ही नवनवीन गाई दर आठवड्याला विकणारच आहेत, शेतकरी येणारच आहेत.
बर. हम्म हम्म
पण माझी प्रत्येकाला एक अशी एक विनंती आहे की जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस आमच्याकडून गाय घेऊन जाता, एक घ्या, पाच घ्या, दहा घ्या, पण तुम्ही ब्रीडवर काम करा.
हम्म. Right right right.
तुम्ही जेणेकरून गोट्यात स्वतःची गाय प्रॉपर तयार करा.
बरोबर.
दरवर्षी जर तुम्ही गाय नवीन खरेदी करत राहिला, दोन चार महिन्याला जर गाय घेत राहिला तर तेवढ्या प्रमाणात परवडणार नाही.
हम्म हम्म. Right right.
जेवढ्या प्रमाणात बेनिफिट मिळायचं तेवढं मिळणार नाही.
हम्म.
म्हणजे असं वाटतं की बाबा स्वतः प्रॉपर गोठ्यातली गाय तयार झाली पाहिजे.
बरोबर बरोबर. आता मला एक सांगा, अं, शेतकरी म्हणतात एवढ्या लाख मोलाच्या गायी घ्यायच्या, घेण्याबद्दल पण काय नाही, पण ह्या धंद्याचं चांगलं भविष्य राहील का पुढं?
एकशे एक टक्का साहेब भविष्य आहे ह्याच्यात, भविष्य आहे.
हा.
फक्त ह्याच्यात आपला माइंडसेट चांगला पाहिजे आणि नवीन नवीन कल्पना पाहिजे ह्या धंद्यामध्ये.
बर. हम्म.
आपण जर फक्त दूध काढणे आणि डेअरीला घालणे एवढ्याच गोष्टी ठेवल्या तर त्याच्यापेक्षा अजून काय ॲडव्हान्स करता येईल हे पण बघितलं पाहिजे की बाबा मिल्क प्रोडक्टवर भर दिला पाहिजे.
हा. ॲडव्हान्स करताय. बरोबर बरोबर.
अजून नवनवीन बरेच ह्याच्यात आहेत. असं नाही की बाबा ह्याच्यात काही दिवसानंतर तुम्ही एक ठराविक काळ गेला ना, आता एक थोडासा आपला पडीचा काळ म्हणलं तरी चालेल, ज्यावेळेस जागतिक बाजारपेठेमध्ये दुधाच्या पावडरची मागणी वाढेल त्यावेळेस गाईची दुधाची पोझिशन जे दर वाढेल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल.
हम्म. बरोबर. हम्म.
आणि एक सगळ्यात मोठी आपल्याकडून एक चूक होते, आता चूक म्हणता येत नाही साहेब ह्या गोष्टीला, पण एक धरून चला, ज्यावेळेस दुधाचे भाव पूर्णपणे ढासळले जातात अशा टायमिंगला साहजिक आहे शेतकऱ्याचं बजेट कोलमडतं, त्याच्याविषयी दुमत नाही.
हम्म. हम्म.
पण अशा टायमिंगला लोक गाई खरेदी करत नाहीत. पण ज्यावेळेस दुधाचे भाव एकदम गगनाला भेटतात, म्हणजे दुधाचे भाव चांगले येतात, गगनाला भेटत नाहीत, दुधाला भाव तर चांगले नाहीतच म्हणा, पण दुधाचे भाव वाढले की दोन रुपयांनी जरी वाढले तरी गाईची किंमत एक वीस ते तीस हजारांनी वाढते.
बरोबर. हा. बरोबर.
अशा टायमिंगला लोक दोन लाखाची, सव्वा दोन, अडीच लाखाची सहज गाय घेतात.
राईट.
पण मला असं वाटतं की बाबा ज्यावेळेस कधी पडीचा काळ असेल किंवा त्याला एक अनुरूप थोड्या कमी दरात जर गाय खरेदी केल्या तर अजून चांगलं ठरेल.
हम्म.
हा काळ काय असाच बसून राहत नाही, दोन चार महिन्यांनी फरक पडतोच, बदलत असतात.
बरोबर. नाही, दिवस सगळे बदलत असतात. बरोबर.
पण ते जास्त ज्यावेळेस दुधाला रेट वाढतो त्यावेळेस लोक अवमाप किंमत देऊन गाय खरेदी करतात.
बरोबर.
त्यापेक्षा पडीच्या काळात बी थोडंसं गाय खरेदी केलं तर चांगलं जाईल.
मग मागचा काळ असाच गेला ना, दुधाचे रेट चाळीस रुपये झाले, शेतकऱ्यांनी किमतीकडे बघितलंच नाही.
हा, दोन दोन अडीच अडीच लाखांनी गाय घेतले साहेब, तुम्हाला सांगतो अख्खे गोटेच्या गोटे इकले.
बरोबर आहे.
म्हणजे एवढी बिकट अवस्था आली. पण ह्याच्यामध्ये टिकून पण ठेवता आलं पाहिजे. थोडंसं अपयश आलं म्हणून हारून पण नाही जमत.
बरोबर आहे.
तर काय हम्म
नाही ते तर आहेच. आता मला एक सांगा, आपण ज्या मुद्द्यावरती व्हिडिओ बनवतो त्या मुद्द्यावरती येऊ.
हा
आता ह्या ज्या गायी आहेत आपल्या, तर ह्यांची दूध क्षमता काय राहील आणि किमती काय राहतील यांची?
हा हा साहेब, त्यातली त्यात जर पहिला जर गाय आपण घेतली कोणती पण चांगल्या ब्रीडची जर कालवड घेतली तर एक मिनिमम एक पंचवीस लिटरच्या आसपास चालते.
हा.
काय चोवीस, तेवीस, पंचवीस, सव्वीस अशा चालते.
हा.
म्हणजे हे प्रत्येक शेतकऱ्याला घरोघरी माहिती आहे हे की बाबा तात्पुरतं गाय दिसते म्हणून तीस दिसते बत्तीस देते.
बर.
सत्तर ते ऐंशी टक्के पहिला रो गायीची मिल्क कॅपॅसिटी एक पंचवीस लिटरच्या आसपास राहते.
बरोबर.
त्याच्या दोन लिटर कमी किंवा जास्त, त्याच्यापेक्षा जास्त निघत नाही. आणि एखादी लय जास्त ब्रीडची कालवड आहे किंवा प्रॉपर मोठे सगळ्या गोष्टीत तर तीस प्लस दूध काढते ते. पण धरून चाला एक मिनिमम एक पंचवीस लिटरच्या आसपास दूध निघतं.
किंमत काय राहील पहिला रो दुसऱ्याची?
किंमत एक साधारण एक लाख पंधरा ते एक लाख पंचवीसच्या आसपासच्या गायी आहेत.
हम्म.
मध्यंतरी ह्या गायी आम्हाला एक लाख दहा, एक लाख पाच अशा स्वरूपात मिळत होत्या, पण एक पाच दहा हजाराचा थोडासा फरक पडलेला आहे.
का फरक पडला एवढा?
काय झालं साहेब, आता ह्या गायी आम्ही जिथं खरेदी करतोय तिथल्या ऑलरेडी दुधाला कर्नाटक गव्हर्नमेंटला पस्तीस रुपये दुधाला रेट आहे आणि त्यांचं पाच रुपये अनुदान, असं चाळीस रुपये रेट त्यांना आहे.
हम्म. बर. हा हा हा.
त्याच्यामुळं आपल्याशी त्यांना एवढंही नाही पडत. त्यामुळे तिथल्याच खरेदीने आम्हाला काही इथं खरेदी करावं लागते.
बर.
आणि इथं इथं आपल्या इथलं मार्केट कमी आहे, पण जे लोक काय बेंगलोरच्या गाईची काय खासियत आहे ज्या लोकांना माहिती आहे त्या लोकांना आम्हाला सांगायची गरज पडत नाही, ते दोन शब्दात गाई घेऊन जातात.
हम्म. हम्म. बर. आता ज्यांना माहित नाही त्यांना सांगा काय खासियत आहे.
हम्म खासियत म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, गाई ब्रीडला एक नंबर राहते साहेब. गाई आजाराला बळी पडण्याचं प्रमाण कमी. गाई आजारी पडतेच, पडत नाही असा विषय नाही, गाई आजारी पडते, पण जरी बळी आजारी पडली तर त्यातनं रिकव्हरी लवकर होते आणि सहसा नंतर आजारी लवकर पडत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या इथली गाई जर एखादी विल्यानंतर एक साधारण दोन अडीच तीन महिने व्यवस्थित दूध देते, रेग्युलर दूध देते, त्यातनं सिमेंट भरलं की गाई रिवर्स येते. तशी गाई दुधाला रिवर्स येत नाही.
बर.
हे ज्या दुधात टिकून ठेवते एकसारखं दूध बरेच काळ, चार महिने, पाच महिने, सहा महिन्यापर्यंत गाईचं दूध एकसारखं दूध राहतं एकसारखं.
एकसारखं राहतं.
त्यामुळे हे गाई परवडते, सुधारित ब्रीड आहे.
बरोबर आहे. आता मागच्या चार पाच वर्षापूर्वी बँगलोरचं नाव म्हणजे नसल्यातच जमा होतं, म्हणजे काय एवढं माहित नव्हतं लोकांना.
हा हा हा
एकच माहित होतं, पंजाब हरियाणा, पंजाब हरियाणा.
तर कसं काय तिथं म्हणजे ब्रीड एवढं कसं काय निर्मित झालं?
ब्रेड म्हणजे साहेब तिथं जे लोक आपल्या इथले महाराष्ट्रातले शेतकरी जर बँगलोरला गेले असतील तर त्यांना चांगलं माहिती आहे.
हम्म.
तुम्ही आपण तिथं गाय खरेदी करताना प्रत्येक शेतकऱ्याच्या जर घरी गेलो तर त्यांना माहीत नाही हे गाय कोणत्या सिमेंटचे हे त्यांना सुद्धा माहीत नाही.
हा. बर.
हे तिथलं सगळं ब्रिडिंगवर काम गव्हर्नमेंटने केले, कर्नाटका गव्हर्नमेंटने काम केलेलं आहे.
बर बर
त्याच्यामुळं तिथं एक नंबर ब्रीडवर काम झालेलं आहे.
बरोबर बरोबर.
तसं आपल्या इथं अजून नाही. अजून पण आपल्या इथं शेतकऱ्यांना दोन हजार, दीड हजार, तीन हजार असं सिमेंट भरावंच लागतंय घेऊन. पण ठीक आहे, चला असू दे.
हा. नाही बरोबर आहे. शेतकरी म्हणतात तुम्ही व्हिडिओ करता, व्हिडिओ बघून तुमच्याकडून गाय घेतली तर काय तुमची गॅरंटी राहील?
हां साहेब, आता ही गाय आहे तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट की चार साडाला पूर्णपणे आम्ही बांधील राहतो आणि अंग बाहेर. ह्याच्या व्यतिरिक्त एक गोष्ट सांगतो साहेब, ही गाय खाते पिते, आता हे सगळे गाय खाते पिते व्यवस्थित, कोणती गाय आजारी नाही, आम्ही मेडिकल चेकअप करून देतो.
हम्म. हम्म.
नंतर काय होतं, गाय ट्रॅव्हलिंगमध्ये गायला व्हायरल बसतंच झालं नंतर की काय वेळेस तिथले डॉक्टर काय क्वालिटीचे आहेत त्याच्यावर डिपेंड राहतं गाई रिकव्हरी.
होतच. बरोबर बरोबर.
कधी कधी गाई रिकवर लवकर होत नाही.
हम्म.
अशामध्ये चान्स आहेत गाईचे जर एकदा थायलेरियामधनं बबिशा होणे, त्यात गाई दगावती पण.
हम्म.
अशा टायमिंगला त्यातलं सुज्ञ असावं, त्यातला अभ्यास असावा, ह्या गोष्टी जर असल्या तर गाई खरेदी करावं असं माझं स्पष्ट मत आहे साहेब.
बर बरोबर. हम्म हम्म हम्म. राईट. हम्म.
ह्या गायी लोक घेतात आमच्याकडे येतात, आमच्याकडे येणारे काय असे सगळेच माणसं श्रीमंत किंवा कोण मोठे नसतात, गोरगरीब लोक असतात.
हम्म हम्म. बर.
कोण कर्ज काढून गाई घेतं, कोण सोनं गहाण ठेवून गाणं घेतं, इकडून तिकडून पैसे उसने पासने करून गाई घेतं.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
अशा टायमिंगला आमची पण अशी अपेक्षा वाटते साहेब की बाबा आपण गाई गेली आपल्याकडून कुणाचं वाईट व्हावं नये. आम्ही आमच्याशी प्रामाणिक राहण्याचा खूप प्रयत्न करतो, पण शेवटी त्यांचं बी थोडंसं नॉलेज पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
हम्म. बरोबर.
ज्यावेळेस तुम्ही गाय घेता दहा पाच टक्के का होईना पण तुम्हाला थोडं नॉलेज पाहिजे की बाबा जेणेकरून गाय आजारी पडली नक्की हिला काय झाले, डॉक्टर व्यवस्थित टाइम टू टाइम आले पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत.
हम्म हम्म. हम्म हम्म.
बाकीच्या गोष्टीला आम्ही आहे, काय अडचण आली तरी आम्हाला तुम्ही आवर्जून कधी पण फोन करा, आम्ही कधी बी सहकार्य करू.
बरोबर.
माझं एक स्वतःचं डेअरी फार्मचं लेटर पॅड आहे, त्याच्यावरती दोन्ही ज्यावेळेस आमचा व्यवहार होतो त्या व्यवहारामध्ये आमचं काही संभाषण झाले दोघांमध्ये ते ह्याच्यावरती आम्ही मांडतो.
बर. हम्म. हम्म.
ज्यावेळेस आम्हाला दोघाला पण हे मान्य होतं अशा टायमिंगला दोघांची माझी पण सही होती, त्यांची पण सही होती.
बरं बरं. हम्म हम्म.
आणि काही ज्या सूचना असतील, मार्गदर्शक ज्या सूचना असतील त्या महाग आम्ही लिहिलेल्या आहेत.
बरं बरं. हम्म हम्म हम्म. ओके.
ह्या गायीच्या जे काही ज्या असेल ह्या प्रत्येक सूचना आम्ही त्यांच्या पाठीमागे लिहिलेल्या आहेत.
हां हां.
गाई संदर्भात काय होतं, कधी असा कुणाचा गैरसमज नको व्हायला की बाबा जेणेकरून की तुम्ही आम्हाला, आणि कुणाला जर गाय मेडिकल चेकअप करून पाहिजे असले तरी आम्ही गाय इथं मेडिकल चेकअप करून सुद्धा देतो.
बरोबर. हां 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 हां. ओके. म्हणजे पूर्णपणे खात्री राहील आणि या म्हणजे व्यवहाराचा सबूत.
पूर्णपणे पूर्ण पूर्ण सबूत पूर्णपणे
हा बरोबर. म्हणजे पुढच्याची जरी काही चुकी असली तरी अं, इथं क्लिअर होईल, तुमची जरी काही चुकी होत असली तरी इथं क्लिअर होईल.
चुकलेच क्लिअर क्लिअर खरं क्लिअर.
तर मंडळी अशा पद्धतीनं पूर्ण खात्रीपूर्वक काम चाललंय. हा, ज्या गायी दादा अं, विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि ज्या गायी विक्री झालेल्या आहेत त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून चालवून पण दाखवूया.
हां ओके सर, काय अडचण नाही सर.
आता दादा, ही जी गाय दाखवताय ही किती दात आहे आणि काय डिटेल आहे हिची?
हा हे फर्स्ट लॅक्टेशनची साहेब, ह्याला अजून एक दहा ते बारा दिवस टायमिंग आहे.
बर.
हे पहिला रोला चोवीस ते पंचवीस लिटर दूध काढन, जास्त काढन, फक्त सांभाळणारा चांगला पाहिजे व्यवस्थित, त्याचं डाएट प्लॅन हे सगळं व्यवस्थित झालं पाहिजे.
हां हां हां. हम्म. बरं, तुमची गॅरंटी काय राहील दुधाला?
साहेब दुधाची पहिल्या रोची गॅरंटी कोण देणार आहे? गाय दुधाला खात्रीशीर आहे,
नाही तरी बी अंदाज असू शकतो ना तुमचा.
अंदाज पंचवीस प्लसच दूध दिलं पाहिजे.
बर
गॅरंटीच्या नावाखाली आम्ही खोटं बोलून नाही गाय विकणार, जे आहे हे वास्तव आहे.
बर बर बर. दात दाखवू शकता का?
दादा
मंडळी दात बघू आपण.
अरे दोनच दात आहे.
बरोबर. काय किंमत राहील हिची?
साहेब हे आपण एक लाख पंचवीस पर्यंत देऊ असं.
थोडी जास्त होत नाही का किंमत?
साहेब थोडंफार हजार पाच हजार इकडे तिकडे होते, फायनल एकवीस पर्यंत देऊ.
बर. ओके.
कालवड पण टॉपचं आहे, कालवड बी टॉपचं आहे.
बरोबर आहे. आणि हाईटला पण प्रॉपर आहे एकदम.
हां बॉडी स्ट्रक्चर बघा ना त्याचं, लेग स्कोर बघा, त्याची कातन बघा.
बरोबर बरोबर. हिची काय डिटेल राहील का?
साहेब हे हे पण फर्स्ट लॅक्टेशनचे, दाताला चार दात आहे, ह्याला अजून एक पंधरा दिवस टायमिंग आहे.
बर बर.
हे दुधाला पहिल्या रोला सत्तावीस लिटर दूध देईन,
सत्तावीस लिटर
सत्तावीस लिटर टॉप क्वालिटीची कालवड आहे साहेब, पूर्ण पूर्ण एकशे एक टक्का ब्रीडची कालवड आहे, टॉप ब्रीडची कालवड आहे.
पूर्ण खात्रीने देईल का? बरोबर. सडाला पण व्यवस्थित आहे सगळं.
हो सगळं अजून टायमिंग आहे भरपूर, कास करेन ह्याच्यापेक्षा.
किती टायमिंग आहे तरी अंदाज?
पंधरा दिवस येत नाही अजून ही कालवड, पंधरा दिवस टायमिंग आहे
पंधरा दिवस. बर बर बर. काय किंमत राहील हिची?
ह्याला. सी सेल झाली साहेब, ही आपण एक लाख अकरा हजाराला विकलेली.
विकली.
हा एक लाख अकरा हजाराला दिलेली.
बरं, हिची एक लाख अकरा हजाराला विक्री केली आणि दुसरी ती गाय होती तिची एक पंचवीस सांगितली.
हा तिची एक पंचवीस सांगितली, ती एक एकवीस पर्यंत ती देऊ आपण.
त्याची म्हणजे किंमत तेवढीच आहे का तिची?
हो हो एकवीस पर्यंत.
बरं बरं. दाताला कशी ही काय?
ही चार दाते.
बरं बरं बरं. मंडळी चार दात पहिला रोका लोड आहे, बघू शकता. दादा काय डिटेल आहे या गायची?
साहेब हे पहिला रो आहे, फर्स्ट लॅक्टेशनचे, दाताला आदतच आहे, आता दात लावलाय त्यांनी एकच.
हं. बर.
अजून ह्याला एक वीस ते बावीस दिवस टायमिंग आहे.
हां,
सगळ्यात टॉप ब्रीडचं वासरू, सगळ्यात टॉप ब्रीडचं वासरू.
सगळ्या टॉप रेट.
अजून त्याला बावीस दिवस आहेत तारखेतले.
हा का?
हा वासरू पहिला रोला एक अठ्ठावीस एकोणतीस लिटर दूध काढायला पाहिजे ह्या वासराने, शंभर टक्के टॉप सगळ्यात जे ब्रीड म्हणते ते ब्रीड वासरू.
शंभर टक्के. बरं बरं बरं. अं, काय किंमत राहील हिची?
साहेब हे फायनलच आहेत, बार्गेनिंग काय नाही, एक पंचवीस पर्यंत देऊ हे वासरू.
एक पंचवीस पर्यंत फायनल.
हा फायनल.
दादा ह्या गायची काय डिटेल आहे?
साहेब हे पहिला रो आहे, हे पण दोनच दात आहे.
हं.
आज येऊन तिसरा दिवस आहे, एका टायमाला साडेनऊ दहा लिटर दूध भरते ह्याला आता सध्याला तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी.
हा साडेनऊ ते दहा लिटर दूध निघते एका टायमाला.
अं, किती लिटरवर जाऊ शकते?
हे पहिला रोला एक साधारण तेवीस चोवीस लिटर दूध काढन.
तेवीस चोवीस. त्याच्यावरती नाही का जायचं?
नाही नाही त्याच्यावर तर नाही जाणार साहेब.
बरं. दाताला कशी होती?
दोन दात, हा हे पण दोनच दात काढणार.
दोन दात आहे.
हे पण पहिलं रो आहे, दाताला चार दात आहे, ह्याला अजून एक पूर्ण एक महिना टायमिंग आहे की जेणेकरून ज्याला गाय नेऊन सेट करायची किंवा आवर्जून कच्ची गाय पाहिजे अशा व्यक्तींना आम्हाला जरा थोडीशी
हं. बर. हं, हं, हं. ओके. बरोबर आहे. म्हणजे स- हर प्रकारचा आपल्याला माल भेटणार आहे.
माल आणावा लागतो.
बरोबर बरोबर.
दाताला चार दात आहे ही.
हां हां हां.
तिला एक महिना टायमिंग आहे अजून.
ठीक आहे. आणि ही?
अं, ही पहिला रू आहे. ही पण दाताला चारच दात आहे.
हम्म, हम्म, हम्म. बर बर बर.
अं, ही दिली साहेब आपण, ही विक्री.
हां हां हां. ओके. आणि ही जी बसलेली ती?
अं, हे दुसऱ्या वेताची आहे, दाताला सहा दात आहे. अं, ही आणि ही गाय, ही गाय शहाऐंशी हजाराला दिली आणि ही गाय एकोणनव्वद हजार रुपयाला दिली.
हां. बरं, म्हणजे हर किमतीत पण आपल्याला फरक जाणवणार आहे.
हम्म. किमतीत बी हा फरक आहे आहे
मंडळी बघू शकता, अशा ज्यांना म्हणजे हर प्रकारच्या बजेटनुसार गाय मिळणार आहेत. ज्यांचं जास्त बजेट आहे त्यांना त्यांना मोठी पण गाय मिळणार आहेत, ज्यांचं कमी बजेट आहे छोट्या पण गाय आहेत. नाही की सगळ्या लाख प्लसच आहेत, म्हणजे लाखाच्या खालच्या पण आपल्याकडं गाया आहेत.
नाही नाही आहेत.
बरोबर आहे. तर मंडळी अशा पद्धतीनं ह्यांचा असा हा गोटा आहे. ज्यांना अशा बँगलोरच्या गायी खरेदी करायच्या असतील त्यांनी संपर्क साधा, स्क्रीनवर नंबर आहे. अशा पद्धतीनं आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघितली. तर दादा काय सांगता शेतकरी मित्रांना?
काय नाही साहेब, आवर्जून या, काय अडचण आली तर कधी पण कॉल करा.
ठीक, तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.
नमस्ते नमस्ते.